अवतारं संसार सार भुजगेन्द्रहार सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाचे पूर्वे गुरु प्रेम कृपा दयाचे सर्वांगे सुंदर उचिते गोराचे कंठे नळगे माळ मुक्ता फळांचे। जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती। दर्शन मात्रे मान श्रवण मात्रे मान कामना पूर्ती। जय देव रत्नकाजित भाळा तुझ गौरी जवळा रंगाचे लोके कुमकुम केशरा चारित मुकुट शोभत भरा भवभवदेन घोर चरणी घागरिया। जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती। श्रावण मात्रे मान कामना पूर्ती। जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना गगनसूल वक्रतुंड त्रिनयना सहस्राम वाट पाहे सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना। जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती। श्रावण मात्रे मान कामना पूर्ती। जय देव जय देव लवटवते इंद्रा ब्रह्मांडे माळा केशे कंठे गाळा त्रिनेत्री उजाळा लावण्य सुंदर मस्तकी ज्वाळा हे दुनिया जल निर्मळ वाहे दुर्वा। जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा। आरती हो वाळो लावती हो वाळो तुझ कर्पूर गौरा। जय देव कर्पूर गौरा भोळा मेनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांचा माळा पूजेते मुखधरा शितकंठ निळा ऐसा शंकर शोभे वनमाळे गळा। जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा। सागर देव वाळो तुझ कर्पूर गौरा। जय देव जय देव गौरी दत्त सागर मंथन जय केले रामादी अवतीत हर सापडले विक्रमासुर प्राशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले। जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा। सागर देव वाळो तुझ कर्पूर गौरा। जय देव जय देव रंगांबर फणिरंग सुंदर मदनारे पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी कोटी जय देवाचे उच्चारे कर्पूर रत्ना मोदा सामंतरे. जय देव जय देव जय देव शंकरा स्वामी शंकरा. भांगर देह तुझवर फुलगौरा. जय देव जय देव त्यागे दुर्घट भारी तुझे संसारे. नाथ नामे अंबे करुणा विस्तारे. वारे वारे जन्म मरणाते वारे वारे पडलो आता संकट निर्वारे. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी. तारक संजीवनी जय देव जय देव. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही. सारे सांगे जंतू न बोले काही. काही वाट पडिता पडलो व्यवहारे. हेतु भक्ता लागे केतु दासा लागे पावेस लवलाये. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी. तारक संजीवनी जय देव जय देव. प्रसन्न वदने वर्ण होते निद्राशा. वासन सोडे वृंदावासन सोडे धोळी वाजा. अंगे तुझ वासून दुर्मुर विनाशा. नरहर तल्लीन झाला बजरंग लेशा. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी. तारक संजीवनी जय देव जय देव. योगे 28 यतवरी योगा. गावांगे रखमाये दिसले वेदोबा. पुंडलिका भेटी परब्रह्म आले गा. केली वाहे प्रेम उद्धरले जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. वायेच्या वल्लभ वाहे जीवलगा. जय देव जय देव. काशी माळा गळा करते भिंगाटे. कासे पीतांबर कस्तुर लल्लाटे. देव सूर्य गंगे भेटे. हरी हनुमंत पुढे भेदाते. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. वायेच्या वल्लभ वाहे जीवलगा. जय देव जय देव. अन्य वेणुनादे हरिचक्रवाळा. सुवर्णाची कमळे वनमाळा गळा. वाहे रखमाबाई लागिना सगळा. ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. वायेच्या वल्लभ वाहे जीवलगा. जय देव जय देव. वाळू वाराच्या भुवंता येते. चंद्रभागे माते सोडून या देते. माता वैष्णव नाचते. पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा केते. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. वायेच्या वल्लभ वाहे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येते साधू संत येते. चंद्रभागे माते स्नान जे करते.
मार्कंडेय मासादय मुक्ती विश्वासीनां देव वासीनां देव वारे वारे जय देव जय देव जय पांडुरंगा हरे पांडुरंगा. हरे वल्लभ भावे देवलोका जय देव जय देव लोकांगण वंदे नयन. भावे भावे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे. सदा सर्वदा योग पूजा करावा, हे कारणी देह माझा पडावा. वृक्षो गुणवंता अनंता, नायका मागणी हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. ओम यज्ञेन यज्ञयजन्त देवास्तानि धर्माणि ब्रह्मण्यस्सनः तेन नाकं महिमानः सचन्ते यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसन्नसायिने नमो वैश्रवणाय कुर्महे. समे कामान् काम कामान् मह्यं कामेशो वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्य भव्य साराज वैराज पारमेष्टं राज्य महाराजपादपद्मयः समन्तवर्या यस्य सर्वमा सर्व.
राकेश, कुठे चाललोय आपण?
गणपतीच्या दर्शनाला. कुठे? सोनूकडे.
कुठे का? गाईस, आता आम्ही सगळ्या गणपतीचं दर्शन घेणार आहे. तुम्ही बघा व्हिडिओमध्ये. हे बघा, चला. काय रे, जुगार घेतला का? सरांना सांगतो ना तुमचा. काय रे नवशा, कुठं पत्ते कुठं लपवलं? हा, पत्ते नाही का?
बाबू ये ना.
परत.
चला पटापट.
होय, केलतो ना.
पोरं आता कुठे जाता? जो समोर घर दिसेल गणपती असेल तिथे जाऊ. पिंट्या जोशी का? ठीक आहे, तर मनोज वाला पिंट्या जोशी, त्याचा पिंट्या जोशी. मित्रांनो, नवीन हेअरस्टाईल निघले मार्केटमध्ये, लसपाड्या नारळ. यो येतो लसपाड्या नारळ. बघा पोरा, ही फक्त पारसात कासाठी आता दुसरा काय नाही. प्रसाद काय आहे बघा मित्रांनो, प्रसाद. हा प्रसाद त्यांना लागेल काय रे?
त्यांनी प्रसाद देऊ का दुसरा काही देऊ? थांबा ना. अरे पोरांचा
बस नको, केली नको कच्ची. आता बस झाला, दोन तर दर्शन झाले वारांचा.
आता काय करू माहिती का?
आता काय करता?
आता म्हणेन देतो, म्हणेन देतो.
नाही का, म्हणे 10 दिवस आहे.
नाही, 5 दिवस आहे ना.
म्हणून जाऊ.
हा.
तर सांगते करून पप्पा.
नाही पण तुझा पोट नाही ना भरला?
माझा
थोडा थोडाच खा ना, पका नका ना का. पोट भरलं तर परत दुसरी काय.
अरे.
तर मित्रांनो बघा, आपली गौरबाई घेऊन आलेले, डिग्याना गौरबाई घेऊन आलेले, तुम्ही बघू शकता. हे बघा डिग्याना, कुठली गौरबाई आणली?
तर बरं ठिकाण पण ते अंदा काय ठेकाला ठोकाला आला.
हा का?
दरवर्षी नाही येईल.
बघा मित्रांनो, घरात गणपती ना दारासमोर कपडे धुईत आहे. काय वहिनी तुम्ही?
मग गणपती असलं म्हणून काय कपडे 5 दिवस काय कपडे साचून ठेवायचं का?
अरे मग दारात कुठे जावायचं? पाहुणे बिणी येतात काय? पाहुणे बिणी येतात काय?
हो ना, कपडे.
दारात कपडे धुत्यात काय? इकडे 5-7 द्यायला चला आता. तर मित्रांनो बघू शकता, हे रमेश जोशी यांच्या घरातील हे गणपती आणि कलाकार कोण आहे?
ए ए वारकरी कांकरी.
हितेश बुवा.
अरे नावाला बुवा येते.
हा. अरे घ्या ना दर्शन, घ्या ना पटकन, टाइमपास तुम्ही करू नका ना.
येऊन झोपले तिला उचलली पातळी.
मोदक मस्त ठेवलेले मित्रांनो, बघू शकता. ह्योच खायला लागेल आपल्याला. राकेश मोदक आहे.
काय आहे?
उदक नको रे.
बघा इकडे लपून ठेवल्यात केली, म्हणजे कोणी खालावं नाही. काय रे?
आम्ही पेढ्या खात नाही, आम्ही पेढ्या खात नाही.
हा केली बघा लपून ठेवत्या तिथं. हा केल्यांवरच भागवत घातलाय पोरांनो. वहिनी काय अड्डा आहे तुमचा?
मंगेश शेठ बांगला आहे.
हा जेवण झाला का नाही? राख्यांचा मेन माणूस आहे. राख्या तिथं घुसा, तिथं घुसाचा.
आमचे मंडळाचे अध्यक्ष,
सर
मंडळाचे अध्यक्ष, आपण सगळे एकच आहोत. अध्यक्ष
प्रमुख व्यक्ती मंडळाचे असं बोलायला लागेल.
हा असं बोल.
हा
अरे
कोणत्याही गोष्टीत पुढाकार घेणारे आमचे
गणपती बाप्पा भरपूर शिकरे
आमचे श्री प्रमोद तुपे कंसात दादा यांच्या घरचा गणपती बाप्पा.
यायला लागेल, जमा करायला लागते आता इथून.
बघू शकता गणपती बाप्पा पैशाची देण करतो वाटतंय. 100ची नोट आहे.
हा बघा, प्रत्येक टायमाला पैसे काढून घेतो.
बघू शकता तुम्ही डेकोरेशन कसा एकदम सुंदर असा.
लाईटिंग लागेल.
आपला साध्या पद्धतीने, साध्या पद्धतीने, साधा.
नाही नाही, दर्शन आता पूर्ण गाव करायचं.
म्हणजे शूटिंग करते झालं काय?
मित्रांनो आम्ही आलो गावचा पाटील किरणदा तुपे यांच्या घरी. राकेश म्हणजे आमचा मेन मनुष्य. पहिले पाय फरा राकेशच जातो. बघू शकता तुम्ही मित्रांनो कसा डेकोरेशन एकदम मस्त असं. आणि हा करण
ना एका अधिकारी, एक अधिकारी आहे ना एकच. बस ना, आम्हाला पळायला लागले.
घाबरून नाही.
मग काय
ते फक्त मोबाईल मध्ये घ्यायचे त्यांना.
राकेश आता कुठे कुठे जायचं अजून आपल्याला?
अभय तुपे.
अजून
अजून संदेश करा रे.
ठीक आहे. राकेश म्हणजे बोलला म्हणजे आमचा मेन मनुष्य. राकेश जाईल तिथे जायचं आपण, पण चांगली सोय झाली पाहिजे आपल्या का होईल ना?
100%. मग होईल मग.
ठीक आहे. काय लाईट बीट लाव ना.
एवढे राहिले दिसत नाही तुला.
बघा असं डेकोरेशन एकदम भारी, असा झपक झपकाप.
रायगडवाले.
राकेश कुठे आलाय?
रायगड.
रायगड हो का?
अरे काल्या कुठे?
साई बाबा बसतो, थांब ना, पाया पडू दे ना तू. तू पण ना.
रायगडचा असं ना शिवाजी महाराज वरती आहेत.
मित्रांनो बघू एकदम सुंदर असा डेकोरेशन केलेले.
एक नंबर आहे.
राकेश होतो रायगड वाला डायरेक्ट. मित्रांनो तुम्ही डेकोरेशन बघला ना एकदम मस्त होता ना डेकोरेशन.
सामान
इथे राख्याचा डेकोरेशन राहू दे.
नको नको राहू दे, चल. बोला.
बालाटोले, छोटा बालाटोले घेणार पटकन आता दर्शन.
अरे झोपला एवढा तर. अरे बाबा नको ना.
या माणूस काही कामाचा नाही, झोपला एवढा तर.
कोण कामाचा नाही? मामाच का?
मामाच तर.
कुठे मामा हे? काय रे मामा? मामा
रागे ये ना इकडं, तुझ्याशी मला बोलायचे. इकडे मला बोलायचे, तू बस.
मेंबर आपल्यासाठी वारलेले खास तो इकडे कशाला आलाय काय माहित नाही.
अड्डा अड्डा छकडा अड्डा.
घरी जा.
अजय अधिकारी यांच्या घरचा गणपती.
बसा रे.
काय रे झोपा करतो का?
बसा.
रातचे जुगार घ्यायचा असेल त्याला.
ए ते हजार म्हणला रे.
पाहुणे आले.
हॅलो हॅलो,
कुठे आल्या?
बरा झाला चहा टाइम झाला.
काय करंजे बिरंजे काय?
बघा चहा टाइम झालेले. कंजे बिंजे आहेत ना, जमलाच मग.
मला
ते पोरांची चहा कंजी
अरे घे ना.
नाही, मी नाही घेत का? नाही, मी चहा नको, मी चहा
कारण घे ना चहा.
घे.
चहा जॉईन घेतलाय.
चहा पिऊन या चाललंय ना, बापसा करतो बघ ना.
ए, नको रे व्हिडिओ काढू.
घ्या ना कंची, घ्या ना म्हणा.
नको पण बस झाला का?
आधी यावं कुठे लाजतोस तू?
व्हिडिओ नको ना काढू.
राख्याला आहे का लाज? बघ घे. मित्रांनो बघू शकता रोहित अधिकारी यांच्या घरचा डेकोरेशन
जाऊ ना बाबा.
बसा रे.
आहेत ना. सुत्त मारे पत्ते घालता का? हा उडा पत्ते घालता का रे? हो का? रावण कुठे?
शप्पथ.
बघा मित्रांनो रावणचा झाकमाक झाकमाक गणपती झापूक झुपूक बघा.
झापूक झापूक झोपूक.
ही बरोबर काय मेरी वरती.
बघा
पाया पड ना, घे ना दर्शन घे ना.
हे एवढा मोठा टेबल.
पवनचा मिल्खा दानका.
दान काय आपला मिल्खा बिया सजवलाय मारे का पटकन.
पवन काय खायला घातलंय रे? आता दणक्या झालेली. बघा मित्रांनो, आता ह्यो पवन अधिकारीचा गणपती छकडीवाला बिंजोरचा बादशाह.
मिल्खा मिल्खा डायरेक्ट
लवकर बॅकर कोण
लाईट लाव ना.
ए बराक्या कोण जोरात त्याला या बरं हे किती सांगावर येते ना रे किती.
कॅन्डीचा गणपती बघू शकता तुम्ही, सुंदर असं डेकोरेशन केलेले कॅन्डी यांनी.
झोपाला आलाय, झोपाला येऊन इथे. हा?
भूषणदा त्यांच्या इथे आलेलो आता. भूषणदा थोडा मखा थोडा प्रॉब्लेम झाला.
अक्षय, अक्षय.
कुठं अक्षरची ठाण्याची ट्रेन कुठे?
तिकडे असेल.
अक्षय ट्रेन तिकडं
तिकडे
मोठं बाबा असेल चला.
कर पप्पास.
तर अक्षय चल घरी चल.
अरे ते अक्षय पडला बघ ना. बघू शकता मित्रांनो, दर्शनाला कसं चालल्यात शेतामध्ये पोरं. ह्यो बघा कुठून येतो घरमालक बघा तुम्ही. गावाकडील निसर्ग बघा तुम्ही, एकदम सुंदर असं वातावरण. अक्षयची बुलेट ट्रेन का?
ती खुर्ची बघ.
बघा आपला आसनगाव स्टेशन. आणि कोण आहे अक्षय?
लगेच घरात बोलवतो. हा कशाला?
आणि हा आपला जिल्हा ठाणे जिल्हा स्टेशन, ठाणा स्टेशन.
तुझ्या लय गाव फिरायला अजून.
एकदम सुंदर असा डेकोरेशन केलेलं आहे मित्रांनो अक्षयने. अक्षय, मग कशी काय संकल्पना आली तुला?
संकल्पना काय, रोजचा प्रवास आहे येता जाता. आसनगाव स्टेशन 7:30ची ट्रेन पकड, 7:30ची परत तिकडून ठाण्यावरून पकड, 24 घंटा ड्युटी म्हणून ती संकल्पना, बाकी काय नाही.
चालूच आहे काय?
पेड आहे का पेड आहे.
मस्त मस्त, खूप छान.